सीएम न्यूज, आपल्या बातम्या आपलं चॅनेल. रोखठोक, निर्भीड व ताज्या बातम्या पहा सीएम न्यूज चॅनेलवर.
साताऱ्यात शिवसेनेच्या दणक्याने खासगी रुग्णालयाचा गोरखधंदा चव्हाट्यावर. सर्वसामान्य व गरीब कुटुंबातील लोकांसाठी शासनाने महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना सुरू केली, परंतु प्रत्यक्षात बहुसंख्य लोकांना या योजनेचा लाभ मिळत नसल्याचे कटू वास्तव समोर आले आहे. सातारा जिल्ह्यातील या योजनेशी संलग्न काही रुग्णालयांमध्ये तर सातारा शहरातील बहुतांश संबंधित सर्वच रुग्णालयांमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेला बगल देत रुग्णांकडून लाखोंची बिले वसूल करण्याचा गोरखधंदा सुरू असल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. शनिवारी दिनांक चौदा सप्टेंबर रोजी जावली तालुक्यातील रुग्ण अनिल जाधव यांच्या नातेवाईकांच्या तक्रारीनंतर शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट जिल्हाप्रमुख सचिन मोहिते यांनी संबंधित रुग्णालयात जाऊन यासंबंधीची माहिती घेण्याचा प्रयत्न केला, मात्र संबंधित रुग्णालय प्रशासनाने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर मोहिते यांनी शिवसेनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह जिल्हा रुग्णालयातील संबंधित कार्यालयापुढे ठिय्या आंदोलन करून प्रशासनाला जोरदार दणका दिला. या योजनेचे जिल्ह्यातील प्रमुख डॉक्टर बागल यांना या संदर्भात जाब विचारून त्यांना धारेवर धरले. सिव्हिल सर्जन डॉक्टर युवराज करपे यांच्यासमोरच सिव्हिल हॉस्पिटलच्या परिसरात असणाऱ्या संबंधित रुग्णालयाचे पितळ उघडे केले. योजनेतील गैरप्रकार थांबवले नाहीत तर संबंधित रुग्णालयाला टाळे ठोकू असा गर्भित इशारा या प्रसंगी सचिन मोहिते यांनी दिला. जन आरोग्य योजनेला बगल देणाऱ्या संबंधित रुग्णालयाच्या डॉक्टर व कर्मचाऱ्यांची डॉक्टर करपे यांनी कान उघडणी केली. त्यानंतर रुग्णालयाने अनिल जाधव यांचे बिल माफ करून त्यांना डिस्चार्ज दिला. या रुग्णालयाला जन आरोग्य योजनेतून वगळण्यासंबंधीची कारवाई करण्याचे आश्वासन या प्रसंगी डॉक्टर युवराज करपे यांनी दिले. या प्रसंगी शिवसेनेचे जावली तालुका प्रमुख नितीन गोळे यांच्यासह सह सागर रायते, सुनील पवार, प्रणव सावंत, शिवराज टोनपे, रवींद्र भणगे, इम्रान बागवान, प्रशांत शेळके, हरी पवार, उमेश दुर्गावळे, रवी पार्टे, अमोल गोसावळी, बापू गोळे आदी उपस्थित होते.
मग आपल्या हॉस्पिटलला ह्यांच्या केसमध्ये का नाही सांगितलं?
मशीन पकडची नाही.
मराठी येते का तुम्हाला? मग सांग त्यांना का का नाही घेतलं ते सांग. एक एक विषय सांग.
पेशंट आपला इन्फेरियर वॉल एम I या केसनी आला होता म्हणून सांगतो.
नाही नाही, तो किती वाजता आला तुमच्याकडं? तुला माहिती आहे का सांगू शकणार असेल तर बोल, नाही तर
माहिती आहे.
तरच बोला, तर अजिबात बोलू
हा नाही तर बोल नको.
साडे अकरा वाजता येत
नको.
कधी आला?
आहे म्हणून बोलतो. साडे अकरा वाजता आला आहे सर आपल्याकडे पेशंट आधार हॉस्पिटलमध्ये.
हा, मग आता ह्यांना तुम्ही एम जे पी मध्ये का नाही घेतलं? बसतो का एम जे पी मध्ये?
त्याच्यामध्ये सर असं होतं, पेशंट ज्या केसनी ॲडमिट झाला इन्फिरियर वॉल एम आय, तिथे आधार हॉस्पिटलला थ्रम्बोलाइज केला होता पेशंट, बट रिझॉल्विंग सिम्पटम नव्हते आणि वर्सनिंग कंप्लेंटसाठी आपल्या इथं आलेला. आपण इमर्जन्सी ग्राफी आणि एस ओ एस रेस्क्यू प्लास्टी असं त्यांना काउन्सिलिंग केलं. आता हे ग्राफीमध्ये टी व्ही डी निघाला सर पेशंटला. टी व्ही डीसाठी पेशंटला सर हे आपण एम जे पी जे वायच्या अंडर प्लास्टीचं हे नाही आहे आपल्या हॉस्पिटलला, त्याला सी ए बी जी ॲडवाईस करतो आपण.
ते काय नाही. नाही नाही, असं कसं होईल? मग कशाला केलं? दोन ठिकाणी कशाला टाकलं?
कल्प्रिट वेसल होती आर सी ए, त्यासाठी इमर्जन्सी ते ओपन करावं लागलं.
बागल साहेब सांगा बोलायला काय मग तुम्ही घे.
जय महाराष्ट्र. मी सचिन मोहिते, शिवसेना जिल्हा प्रमुख, सातारा जिल्हा. माझ्यासोबत जावली तालुक्याचे तालुका प्रमुख नितीनजी गोळे असतील, आमचे ग्राहक संरक्षण मंचाचे उपजिल्हा प्रमुख प्रणव सावंत असतील, शहर सम शहर प्रमुख आमचे काय साहेबांचं नाव रवींद्रजी बनगे असतील आणि बाकीचे सर्वच आज पदाधिकारी आहेत, सगळ्यांचं काय नाव घेत नाही. एक गंभीर विषय आपल्यासमोर मांडायसाठी आम्ही सगळे लोक इथं आलेलो आहोत. अत्यंत गंभीर विषय आहे. महाराष्ट्र शासनानं सुरुवातीला एक आरोग्यविषयक योजना डिक्लेअर केली होती, तिचं नाव होतं राजीव गांधी आरोग्य योजना. कालांतरानं ही योजना बदलून त्या योजनेचं नाव केलं गेलं महात्मा फुले जन आरोग्य योजना. ही योजना महाराष्ट्र शासनानं राबवायचं महत्त्वाचं कारण असं होतं की आज सर्वसामान्य जनता ही मेटाकुटीला आलेली आहे, अक्षरशः जीवन जगणं लोकांचं मुश्किल झालेलं आहे. अशा वेळेमध्ये जर का लोकांना त्रास होत असेल, अशा वेळेस लोकांना आरोग्यसेवा मिळवणं आर्थिकदृष्ट्या शक्य होत नसेल, तर अशा लोकांसाठी नऊशे साडेनऊशे गंभीर आजार गंभीर आजार शासनानं निवडलेले आहेत आणि त्याच्यावरती मोफत उपचार केले जावेत ही भावना ठेवून शासनानं महात्मा फुले जन आरोग्य योजना कार्यान्वित केलेली आहे. यासाठी शासकीय स्टाफसुद्धा अपॉइंट केलेला गेलेला आहे आणि जी जी हॉस्पिटलं या योजनेमध्ये आहेत त्या हॉस्पिटलमध्ये त्या पद्धतीचं काउंटर शासनाच्या वतीनं दिलं गेलेलं आहे. परंतु या योजनेचा अनेक हॉस्पिटल अनेक हॉस्पिटल गैरवापर करताना सरसकट आपल्याला दिसत आहेत. महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या अंतर्गत काल एक पेशंट अनिल जाधव नावाचे पेशंट साताऱ्यातल्या एका हॉस्पिटलला त्यांना ॲडमिट केलं होतं. हे ॲडमिट केलेलं असताना या योजनेसंदर्भात साडेनऊ ते साडेसहापर्यंत शासकीय स्टाफ त्या ठिकाणी असतो ही गोष्ट बरोबर आहे, परंतु तो स्टाफ नसताना त्या हॉस्पिटलचं ही गरज आहे, हॉस्पिटलचंच हे काम आहे, हॉस्पिटलची ही जबाबदारी आहे की त्या हॉस्पिटलनं यांना पेशंटच्या नातेवाईकांना या योजनेची माहिती देणं हे त्यांच्यावर सुद्धा बंधनकारक आहे. परंतु बहुतांशी हॉस्पिटल अशा योजनेची माहिती नातेवाईकांना पेशंटला देत नाहीत. त्याचं कारण काय आहे की शासनाच्या योजनेमध्ये एखादा हृदयरोगाचा पेशंट ॲडमिट असेल, त्याच्या हृदयामध्ये समजा दोन ब्लॉकेजेस आहेत तर ते ब्लॉकेजेस काढायसाठी शासनाचा निधी हा बहात्तर हजार रुपयेपर्यंत येतो.
आणि तेच ऑपरेशन जेव्हा खाजगीमध्ये यांच्यामार्फत केलं जातं तर त्याच हॉस्पिटलचा खर्च अडीच लाख, पावणे तीन लाख, तीन लाख, चार लाख मनाला येईल असा खर्च नातेवाईकाकडनं वसूल करता येतो. ही भूमिका हॉस्पिटलची आहे. आमचं ऑब्जेक्शन याच्यावरती आहे. तुम्हाला नाही योजनेत जायचं, तुम्ही स्पष्ट शासनाला कळवा की आम्हाला योजना नको आहे म्हणून. तुमच्यावर काय करायचं काय नाही करायचं ते शासन निर्णय घेईल. पण योजना घ्यायची एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला पेशंटला अडवायचं. या पेशंटला रात्री साडेबारा वाजता त्यांच्या नातेवाईकांना पैसे भरायला लावून मगच हॉ त्याच्यावरती कारवाई केली गेलेली आहे. या पद्धतीचं जे काम चाललंय ना, हे शिवसेना खपवून घेणार नाही. याचा जाब विचारायला आज आम्ही ज्या महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे जिल्ह्याचे प्रमुख आहेत बागल डॉक्टर असतील आणि सिव्हिल सर्जन करपे साहेब असतील यांची भेट घेतली. यांच्या दवाखान्यात आज आम्ही ठिय्या आंदोलन केलेलं आहे आणि त्याच्यानंतर चर्चा सुरू झाली. त्या चर्चेला संबंधित हॉस्पिटलचे काही अधिकारी होते, तेही हजर होते. त्यांना आम्ही हे समजून सांगितले, त्यांना जाब विचारलेला आहे की तुम्ही पेशंटला सुरुवातीला माहिती का दिली नाही, योजनेत बसेल नाही बसेल हा नंतरचा भाग आहे. एक जुलैपासून महाराष्ट्र शासनानं सर्व प्रकारच्या रेशनिंग कार्ड धारकांना ही योजना लागू केलेली आहे, शंभर टक्के लागू केलेली आहे. मग तुम्हाला त्या पेशंटला ही योजना न सांगण्याचं कारण काय, याचं कोणतंही सबब त्यांना व्यवस्थित उत्तर प्रशासनाला हॉस्पिटलच्या देता आलेलं नाही. मुळात जिल्हा आरोग्य विभागाचं यांच्यावरती तेवढा धाक राहिलेला आहे का नाही हा सुद्धा प्रश्नचिन्ह या ठिकाणी आहे. ज्या ज्या लोकांचे तीन लाख चार लाख रुपये जातात त्याची आर्थिक परिस्थिती नक्की काय आहे याचा विषय जरा एकदा ह्या हॉस्पिटलवाल्यांनी तिथं जाऊन बघितला पाहिजे. आज या पेशंटनी यांचे स्वतःचे दागिने गहाण ठेवून, घरातले सर्व दागिने गहाण ठेवून शेवटी घर धान गहाण ठेवण्यापर्यंत यांची स्थिती निर्माण झाली होती. अशा ठिकाणी जरा तरी या प्रशासनाने विचार करायला पाहिजे की जर शासन तुम्हाला पैसे देते तर तुम्ही हे कशासाठी करता. स्टेंट टाकताना शासकीय स्टेंट जो दिलेला आहे तो कमी दर्जाचा आहे, त्याचं लाईफ कमी आहे, तो तुम्हाला भविष्यात त्रासदायक ठरेल, मग इम्पॉर्टंट स्टेंट वापरा, मग तो पंच्याहत्तर हजारचा आहे, त्याचे पैसे वाढतील तेवढं तुम्ही भरा, बाकी शासन देणार आहे. हा जो खेळवायचा प्रकार चालला आहे ना हा बंद झाला पाहिजे त्वरित, अन्यथा शिवसेना तुमच्या सगळ्यांना त्यांच्या पद्धतीनं धडा शिकवल, तेव्हा बाकी तुम्ही आम्हाला दोष देऊ नका. जिल्हाधिकारी महोदय असतील, पालकमंत्री महोदय असतील, जिल्ह्याचे सुपुत्र आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे सुद्धा या जिल्ह्यातले आहेत, या ठिकाणी आमदार असतील, या ठिकाणचे खासदार असतील, या लोकांनी या प्रश्नाला गांभीर्याने घेतलं पाहिजे. निव्वळ पैसेवाले हॉस्पिटलवाले यांची बाजू घेऊन तुम्हाला जमणार नाही. सर्वसामान्यांच्या योजना दिल्या जातात का नाही याचा जाब तुम्ही लोकांनी विचारायला पाहिजे आणि तुम्ही लोकांनी नाही विचारला तर तो आम्ही आमच्या पद्धतीने विचारू. आणि याचा जर त्रास सिव्हिल हॉस्पिटलला झाला, याचा त्रास त्या खाजगी हॉस्पिटलला झाला तर याला जबाबदार शिवसेना राहणार नाही. जय हिंद, जय.